नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उमेद I A S अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, उमेद I A S अकॅडमीने आपल्यासाठी ही पी वाय क्यू आणि मेंटरशिप प्रोग्राम आणि विशेषतः नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जी परीक्षा होणार आहे ती परीक्षा आपण फोकस केलेली आहे आणि त्यासाठी ही पी वाय क्यूची बॅच आपण लॉन्च केलेली आहे. त्या बॅचचं वैशिष्ट्य काय आहे मित्रांनो, तर आपण ती ही बॅचमध्ये ना आपण टॉपिक वाईज जवळपास एक हजार पी वाय क्यू घेतलेले आहेत. आणि त्यानंतर बघा, त्यातलीच महत्त्वाची वैशिष्ट्य की आपण त्यात कुठली पुस्तकं वाचली पाहिजेत आणि ते कशी वाचली पाहिजेत ते पण सांगणार आहोत. त्यानंतर अभ्यासक्रमाच्या प्रत्येक घटकाचं विश्लेषण आपण केलेलं आहे आणि त्यासोबतच आपण एक काय केलेलं आहे की प्रायव्हेट टेलिग्राम चॅनल केलेला आहे. तुमच्या काही पण शंका असू द्या अभ्यासक्रमाबद्दलच्या, त्या आपण सॉल्व्ह करणार आहोत. त्यानंतर बघा, वैयक्तिक मार्गदर्शन पण तुम्हाला आपण टेलिग्राम थ्रू देणार आहोत. जर तुम्हाला काही शंका असतील तर माझा मोबाईल नंबर मी तुम्हाला देतो किंवा अकॅडमीच्या मोबाईल नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा कॉल करून पण तुम्ही बोलू शकता. तर हे प्रोग्राम आहे. आणि मी बघा अनिल पालवे की मी मला ह्या स्पर्धा परीक्षेचा जवळपास राज्यसेवा सहा मेन्स देण्याचा अनुभव आहे. त्यानंतर मुलाखती राज्यसेवेच्या दोन दिल्या आहेत, यू पी एस सीच्या दोन मेन्स दिलेल्या आहेत. हे सर्व अनुभवातून आपण पी वाय क्यूचं खूप चांगल्या प्रकारे डिस्कशन घेणार आहोत. आणि ही बॅच जवळपास ही तीस तासाची असणार आहे मित्रांनो. बघा, तीस तास आपण ही बॅच रेकॉर्डेड स्वरूपात घेणार आहोत. आणि ह्या जे बारा पेपर आहेत बघा, चोवीसपासून अठरापर्यंतचे जे बारा पेपर आहेत त्यात सुमारे एक हजार क्वेश्चनचं आपण खूप चांगल्या प्रकारे डिस्कशन घेतलेलं आहे. तर तुम्ही ह्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.